या चार दिवसात तुम्हाला आता व्यक्ती म्हणून सुद्धा आमचा विरोध आहे.
तुझा खुट्टा उपटीन अमुक तमुक काहीतरी बोलत असेल तर मी काही त्याला उत्तर नको देऊ, त्याला उत्तर मी देणार.
मी प्रामाणिक मतानं सांगतो, छगन भुजबळ साहेब म्हणून तुम्हाला आमचा विरोध नव्हता, अजिबात विरोध नव्हता. तुम्ही आम्हाला डवचिलं, आम्ही तुम्हाला मानत होतो. तुमची आणि आमची वैचारिक लढाई होती. माणसाचा वैचारिक विरोध असावा, वैचारिक विरोध असला पाहिजे. तुम्हाला व्यक्ती म्हणून आमचा विरोध नाही आणि नव्हता सुद्धा. तुमच्या विचाराला आमचा विरोध होता. तुम्ही मराठा आरक्षण याला विरोध केला म्हणून आमचा तुम्हाला विरोध होता. काल या चार दिवसात तुम्हाला आता व्यक्ती म्हणून सुद्धा आमचा विरोध आहे,
परंतु मला एवढंच सांगायचं आहे की मी एक तर मराठा समाजाच्या विरुद्ध काहीही बोललेलो नाही. मी जरांगेला मात्र उत्तर दिलेलं आहे, कारण मागचे दोन महिने माझ्याविषयी अतिशय काही वाईट भाषेत, गलिच्छ भाषेत त्याची भाषणं होत होती. तुझा खुट्टा उपटीन अमुक तमुक काहीतरी बोलत असेल तर मी काही त्याला उत्तर नको देऊ, त्याला उत्तर मी देणार. टोकाची काय भूमिका त्यांनी मला सांगावं. जरांगेने तुम्हाला शिव्या घातल्या नाही, मला शिव्या घालत होते, त्याच्यामुळे मी बोललो. काय तुम्ही काय बोलल्याचं काही कारणच नव्हतं त्याच्यावर, कारण ते मला सारखे टार्गेट करत, तर मी काय मराठा समाजाच्या विरुद्ध काही बोलतच नव्हतो. दोन महिने तेच बोलत होते. चौदा मीटिंग त्याच्या झाल्या, त्याच्यानंतर मी एक मीटिंग घेतली.
कारण तुम्ही सगळ्या सीमा पार केल्या. घटनेच्या पदावर बसून त्या पदाची गरिमा सुद्धा तुम्हाला राखता आली नाही. जो माणूस घटनेच्या पदावर बसतो त्या पदा त्या माणसाकडं या राज्याचं पालकत्व असतं. त्यांनी त्या पदाची आणि कायद्याची गरिमा राखायची असती. पस्तीस चाळीस वर्ष झाले आपण सत्तेत आहात तरीही मराठ्यांच्या विषयी एवढी विषारी आणि आकाशाची भावना तुमची का? कायदा सांभाळणार आहेत, कायदा पायदळी तुडवायला लागले, जाती जाती दंगली होतील असे वक्तव्य करायला लागले. राजद्रोहासारखा प्रकार त्यांच्या हातून व्हायला लागला. मराठा आणि ओबीसी गाव खेड्यातला आजही गुन्ह्या गोविंदाने नांदतो. आजही गावखेड्यातला सामान्य मराठा आणि ओबीसी एकमेकाच्या सुखदुःखात जातात. गावखेड्यातले मराठे आणि ओबीसी यांनी जे दंगली घडवण्याचं ठरवलंय हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही. सत्तेचा आणि पदाचा गैरवापर करून
परंतु मला एवढंच सांगायचं आहे की मी एक तर मराठा समाजाच्या विरुद्ध काहीही बोललेलो नाही. मी जरांगेला मात्र उत्तर दिलेलं आहे, कारण मागचे दोन महिने माझ्याविषयी अतिशय काही वाईट भाषेत, गलिच्छ भाषेत त्याची भाषणं होत होती. तुझा खुट्टा उपटीन अमुक तमुक काहीतरी बोलत असेल तर मी काही त्याला उत्तर नको देऊ, त्याला उत्तर मी देणार. टोकाची काय भूमिका त्यांनी मला सांगावं. जरांगेने तुम्हाला शिव्या घातल्या नाही, मला शिव्या घालत होते, त्याच्यामुळे मी बोललो. काय तुम्ही काय बोलण्याचं काही कारणच नव्हतं त्याच्यावर, कारण ते मला सारखे टार्गेट करत, तर मी काय मराठा समाजाच्या विरुद्ध काही बोलतच नव्हतो. दोन महिने तेच बोलत होते. चौदा मीटिंग त्याच्या झाल्या, त्याच्यानंतर मी एक मीटिंग घेतली. तर मी टोकाची भूमिका कुठे घेतली? मला जर वैयक्तिकरित्या जर कोणी हे करत असेल, घाणेरडे मेसेज पाठवत असेल, दमदाटी करत असेल मीटिंगमध्ये काय काय, आणि आता त्यांना ते काय बोलले, ते येणार की नाही, काय करणार ते मला काय काय कल्पना नाही. परंतु एक आहे की आमची सगळ्यांची भूमिका एकच आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. ही त्यांची पण भूमिका आहे, ती बदलली का त्यांनी ते त्यांना विचारून घ्या. त्यांनी माझा व्यक्ती म्हणून विरोध केला तर मी काही दिवस ऐकत जाईल आणि एखाद्या दिवशी बोलत जाईल, कारण मग लोकांना असं वाटतं की मीच जास्त बोलतो काय, पण ते तो काय बोलतो आहे, तो किती वाईट बोलतो आहे काय, त्याचासुद्धा लोकांनी विचार करा, किती सहन करायचं आहे हे सगळं काय. आणि आमचं म्हणणं असंच आहे की बा तुम्ही दादा दादागिरी जी काही चाललेली आहे, जाळपोळ चाललेली आहे, ती सगळी थांबवा ना.
कायदा पायदळी तुडवला, परंतु जशा जशा मराठ्यांच्या नोंदी सापडायला लागल्या तसा तसा गाव खेड्यातला ओबीसी बांधव जाहीरपणाने बोलायला लागला, जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, आपल्या नेत्यांना विरोध नाही केला पाहिजे. आजही आपण गाव खेड्यात एकामेकाच्या सुखादुःखात जातो. लग्नाला जरी निघालो तरी दोघंही पन्नास पन्नास पेट्रोल मोटरसायकल आजही टाकते. त्यांनी जर आज चहा पाजला तर उद्या आपण पाजतो. पण यांच्या राजकीय स्वार्थापोटी हे आपल्यामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करायला लागले. तुमच्या खांद्यावर मराठा मायबापांना आजपासून जबाबदारी. यांनी किती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी आपण शांत राहायचं. यांचं स्वप्न आता पूर्ण नाही होऊ द्यायचं, कारण आपल्या लेकराच्या तोंडाला घास जवळ आला आरक्षणाचा. गाफील राहू नका. आपल्याला राग येईल असं ते बोलायला लागले. आपला रोष उफाळून येईल असे वक्तव्य करायला लागले. जरा दूर दूरदृष्टी ठेवा, शांत डोक्याने विचार करा. विजय होण्याच्या टायमाला कधीही असे षडयंत्र रचले जाते की यांच्या हातातून आरक्षण गेलं पाहिजे. यावेळेस गनिमी कावे खेळायचे, आपल्या हातातून आरक्षण जाऊ द्यायचं नाही. विजयाचा सुरक्षण जवळ आलाय. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी शांत राहा.
कारण मला इतका बोललाय, मी वाचेल बघितलं नाही आणखी, मला टाइम नाही. मी शपथ खरं सांगतो, मला खोटं बोलायचं सवय नाही. हे लय भराळलंय, पण मला बघायला वेळ नाही मिळाला. मी असा नमुना आहे, मला नाही बोललं तरी मी सोडित नाही. मला बोलणं म्हणल्यावर तो कार्यक्रमच संपला पुढच्या. मी शांत फक्त एवढ्यासाठी आहे, मला माहिती सत्तर वर्ष माझ्या लेकरानं, मराठ्याच्या पोरानं या आरक्षणापायी खूप वेदना आणि त्रास सहन केलाय आणि दिवस जवळ आले, आपण संयम धरावा म्हणून मी संयम धरलाय. नाही तर मी इतका नमुना आहे, मग मी खरंच हे तुमच्या समोर बोलतोय, मी बळच पचविलंय ते.
पचवण्याचं कारण आपल्या लेकराला आपल्याला आनंदात बघायचंय, आपलं लेकरू ही सावलीत बसलं पाहिजे, याच्यासाठी दम धरणं गरजेचं आहे. त्यांच्या लक्षात आलं मराठा ओबीसी आरक्षणात गेला, हे त्यांच्या पक्क लक्षात आलंय. मग आता काय करायचं? जातीय तेढ निर्माण केल्याशिवाय पर्यायच नाही. मग मराठे आणि ओबीसी इकडं झुंजायला लावायचे आणि यांचं लक्ष सगळं या जुनीकडं वळवायचं आणि आरक्षणापासून यांचं ध्येय हटवायचं. हे यांचं षडयंत्र आहे. मराठ्यांनो सावध व्हा, यांचं षडयंत्र यशस्वी होऊ द्यायचं नाही. मराठा बांधवांनी आणि ओबीसी बांधवांनी एकमेकाच्या अंगावर अजिबात यायचं नाही. आरक्षण मिळतंय, तुम्ही काळजी करू नका. या शांततेच्या आंदोलनात इतकी शक्ती आहे, हे शांतीचं ब्रह्मास्त्र पेलण्याची ताकद या देशात आणि राज्यात कोणातच नाही. या शांततेच्या आंदोलनानंच मराठा आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आणलंय भावांनो.
तर मंडळी, हे होते छगन भुजबळ. राज्यातील सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी मराठा समाजाने केलेली आहे. मराठा समाजाची ही मागणी पूर्ण करण्यासाठी राज्य शासनाने कुणबी नोंदी शोधण्याची मोहीम हाती घेतलेली आहे आणि अशात आता मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध दर्शवला. तशी सभा त्यांनी अंबडमध्ये घेतली. या सभेनंतर व्यक्तिशः एकमेकांवरती टीका करण्यात आली. छगन भुजबळ रस्त्यावर उतरलेले आहेत. राज्यामध्ये जागोजागी सभा घेताना दिसत आहेत. छगन भुजबळ यांच्या या भूमिकेला पक्षाचा पाठिंबा आहे की नाही याबाबत स्पष्टता नव्हती. अशातच आता छगन भुजबळ यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलेलं आहे. प्रसारमाध्यमांशी बोलत असताना छगन भुजबळ यांनी सांगितलेलं आहे की माझ्या पक्षाचा मला पाठिंबा आहे आणि मराठा समाजाच्या आंदोलनावरून मी आधी आक्रमक झालो नव्हतो, मात्र त्यांनी गावबंदी केली, लोकांची घरं जाळली, पोलिसांवर हल्ला झाला. या सर्व घटनांनंतर आम्ही गप्प का बसावं? मी माझी भूमिका घेऊन निघालो आहे, यासाठी मला पक्षाचा पाठिंबा आहे की नाही याबाबत मी विचार करत नाही. दरम्यान मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. त्यांच्या या मागणीला राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी विरोध दर्शवलेला आहे. त्यांच्या विरोधानंतर मराठा आणि ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे असं सांगितलं जात आहे. अशात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकार काय निर्णय घेईल याबाबत आता राज्याच्या राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहेत. तुझ्यासारख्या सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही, ओबीसी सभेतून भुजबळांचा जरांगेंवर हल्लाबोल झालेला आहे. ओबीसी मधून मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊ नये यासाठी सर्वात आधी मंत्री छगन भुजबळ यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. अंबड येथील सभेतून छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर निशाणा साधलेला आहे. यावेळी बोलताना भुजबळ म्हणाले की मराठा समाजाचे नवीन झालेले नेते त्यांना हे आरक्षण कळणार नाही, ते त्यांच्या डोक्याच्या बाहेर आहे. कुणाचं खाताय म्हणतोय, अरे तुझं खातोय का? यांना काहीच माहित नाही. अरे आरक्षण काय आहे आधी ते समजून तरी घे. आमचा मराठा आरक्षणाला विरोध नाही. छगन भुजबळ दोन वर्ष बेसन भाकर खाऊन आला असा तो म्हणतो. हो खातो बेसन भाकर, कांदा भाकर आजही खातो, पण तुझ्यासारखं सासऱ्याच्या घरी तुकडे मोडत नाही असा टोला त्यांनी जरांगेंना लावलेला आहे. आमची सुद्धा लेकरं आहेत, तुम्ही वेगळं आरक्षण घ्या असं भुजबळ म्हणतोय. मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण देऊ नये या मागणीसाठी जालन्यातील अंबडमध्ये ओबीसींची जाहीर सभा होत आहे. ओबीसी मधील मराठा समाजाला सरसकट आरक्षण देऊ नये यासाठी सर्वात आधी मंत्री छगन भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यानंतर त्यांना ओबीसी नेत्यांचा देखील पाठिंबा मिळाला. दरम्यान मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देऊ नका या मागणीसाठी जालन्यात भव्य सभा आयोजित करण्यात आली. या सभेत भुजबळांची प्रमुख उपस्थिती आहे. तर याच सभेच्या भाषणातून भुजबळ आपली भूमिका मांडलेली आहे. तर मंडळी या सभेमध्ये कोण काय म्हणालेलं आहे ते बघूया. माजी आमदार आशिष देशमुख यावेळी बोलताना म्हणाले की बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात होत असलेल्या आंदोलनस्थळी सर्वात अगोदर देवेंद्र फडणवीस आले होते. ओबीसींना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे की सरसकटचे दाखले मराठा समाजाला देता येणार नाही. ओबीसी आणि मराठा समाजात तेढ निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे करत आहेत, त्यामुळे मनोज जरांगे यांनी आपला बालहट्ट सोडावा असं देशमुख यांनी म्हणालेलं आहे. तर बबनराव तायवाडे यावेळी बोलताना म्हणालेले होते की मराठ्यांना सरसकट प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. मराठा आंदोलकांकडून सरकारवर दडपण आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. राज्य मागास वर्गाकडून अगोदरच ओबीसीमध्ये आहेत, त्याचं सर्वेक्षण करू नये असं त्यांनी म्हटलेलं आहे.
काँग्रेस आमदार राजेश राठोड यावेळेस बोलताना म्हणाले की मी राज्यातले साखर कारखाने आणि भटक्या आणि विमुक्त लोकांच्या जीवावर सुरू आहे. ओबीसी नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या विरोधात वक्तव्य थांबवायला हवेत. यापुढे ओबीसी नेत्यांच्या विरोधात बोलत असाल तर मोठा भाऊ असलेल्या लोकांना छोटं करायला वेळ लागणार नाही, तर असं हे आमदार राजेश राठोड म्हणाले. तर ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यावेळेस बोलताना म्हणाले की जरांगेंच्या सभेला तितक्या तोलामोलाचं उत्तर दिलेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभा पाहावी. एका सभेवरती आम्ही थांबणार नाही. महाराष्ट्रातील प्रत्येक ठिकाणी अशीच सभा होईल. जरांगे सभा मोठी झाली म्हणजे आरक्षण मिळत नसतं. भुजबळांकडे या, तुम्हाला ते आरक्षणाचा मार्ग दाखवतील. एक भुजबळ तुम्ही पाडाल तर एकशे साठ मराठे आम्ही पाडू, असा इशारा यावेळी शेंडगे यांनी दिला. भुजबळ म्हातारे झाले असले तरी सिंह आहेत. भुजबळ साहेब, तुम्ही आदेश द्या, ओबीसींची सत्ता आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. कुणब्यांचे दाखले देतात ते ताबडतोब बंद करा, अन्यथा चोवीसच्या निवडणुकीत कुठं पाठवायचं हे ओबीसी ठरवेल. पालावरच्या भटक्या विमुक्तांच्या नोंदी का तपासल्या जात नाहीत, असं देखील शेंडगे हे म्हणालेले आहेत. लक्ष्मण गायकवाड म्हणाल्यात की विमुक्त भटके ओबीसी जोडा आणि प्रस्थापित मराठ्यांना पाडा, इडापिडा जाऊ दे आणि ओबीसींचं राज्य येऊ दे. आमच्या ताटात तुम्हाला जाऊ देणार नाही. ओबीसींचं राज्य आल्यावर तुमची गरिबी आम्ही दूर करू, पण आमच्या ताटात तुम्हाला जेवण करू देणार नाही. मराठ्यांची गरिबी दोन हजार चोवीसला ओबीसींचं राज्य आल्यावर दूर करू, असं लक्ष्मण गायकवाड म्हणाले. रासप प्रमुख महादेव जानकर म्हणाल्यात की ओबीसीचा जोपर्यंत पक्ष होत नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही. जोपर्यंत ओबीसी समाजाचे पक्ष होत नाही तोपर्यंत त्याला अर्थ राहत नाही. तर काँग्रेस भाजपवाले तुम्हाला लुटून जातील, असं जानकर म्हणाले.